नमस्कार, दीप न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. झालेला प्रकार राजकीय वैमनस्यातूनच, किरण तायडे यांनी माध्यमांसमोर सोडलं मौन. धनगर समाजाच्या आरक्षणाला आमदार योगेशदादा कदम यांचा पाठिंबा. खेड कोर्टानं केली वैभव खेडेकरांची निर्दोष मुक्तता. खेड तालुक्यात पावसाचा जोरदार कमबॅक, जनजीवन विस्कळीत. एकोणतीस सप्टेंबरला मिळणार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता. The great Maratha Keshavrao Bhosale यांचं निधन. रविवारी दुपारनंतर खेड शहरात एकच गोंधळ उडाला आणि काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष किरण तायडे यांना जमावाकडून मारहाण झाली. रविवारी रात्री आणि सोमवारी दिवसभर या विषयाची चर्चा खेड शहरात जोरदार चालू होती. यावर काँग्रेसच्या पर्यावरण विभागाचे जिल्हाध्यक्ष किरण तायडे यांनी माध्यमांसमोर येत मौन सोडलं असून कालचा झालेला प्रकार हा राजकीय वैमनस्यातून करण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. तसेच माझ्याबद्दल कट रचून मला मारहाण करून अडकवण्याचा प्रयत्न देखील केला गेल्याचं त्यांनी यावेळी स्पष्ट केलंय. खेड शहरातील सामाजिक कार्यकर्ते म्हणून ओळख असणारे अताउल्ला तिसेकर यांनी हा सर्व प्रकार केल्याचा खळबळजनक आरोप यावेळेस केलाय. त्यांच्यासोबत आणखी काही जण असून यामध्ये अन्य एक जण सूत्रधार असल्याचं देखील त्यांनी सांगितलं. या संदर्भात आपण खेड पोलीस स्थानकात तक्रार दाखल केली असून खेड पोलीस आपल्याला न्याय मिळवून देतील असा विश्वास देखील त्यांनी व्यक्त केला. पाहूया नेमकं काय म्हणाले किरण तायडे.
तर हा एका विशिष्ट अ, जमातीचा जो मॉब काल माझ्या इथे आला होता. खरं तर त्याबद्दल मी त्यांचा अ, आदर ठेवतो खूपच. आदर त्या स समाजाचा मी खूप आदर करणारा माणूस आहे. काल जो प्रकार घडला तो खरोखर एक अनुचित आणि मला पण न समजण्यासारखा होता. मी काल अ, नेहमीप्रमाणे माझं ऑफिस हे सकाळी दहा ते अ, सहापर्यंत चालू असतं आणि रविवारचं कार्यालय माझं साधारण बंदच असतं. पण कधी-कधी मी येतो, माझा स्टाफ माझ्यासोबत असतो आणि मी जे घेतलेली कामं आहेत, उर्वरित जी कामं आहेत, ती मी अ, पूर्ण येऊन रविवारी येऊन पूर्ण करत असतो. त्यावेळी माझं कार्यालय बंद असतं, कारण खूप त्याचा त्रास होतो, मला डिस्टर्बन्स होतं, त्याच्यामुळे ते बंद असतं.
काल जो क- प्रकार घडला रविवारी, त्या रविवारी मी व माझी मिसेस स्वराज गांधी असे आम्ही माझ्या ऑफिसला सकाळी आलो होतो आणि आमचं काम चालू होतं. साधारण एक आम्ही तीन वाजेपर्यंत आम्ही इथे काम करत होतो, तीन साडेतीनपर्यंत. त्याच्यानंतर थोडं मित्र आले, त्यांच्यासोबत गप्पा गोष्टी झाल्या आणि एक पावणे चारच्या साडेतीन पावणे चारच्या दरम्यान माझ्या मिसेसने मला सांगितलं की मला सिलेंडर आणायचं आहे. त्याच्यामुळं ती सिलेंडर आणायला निघून गेली. स्वराज गांधी जेवणासाठी निघून गेला. साधारण चारचा सुमार असू शकतो तो, मला अंदाजे माहिती नाही, पण तो तो तोच वेळ होता. सकाळपासून मी काही खाल्लं नव्हतं, त्याच्यामुळे माझ्या डोक्यात आलं की थोडंसं काहीतरी खाणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे मी खाण्यासाठी काहीतरी घ्यावं म्हणून कॉ कॅफे कॉर्नर जो आपल्या इथे बाजूलाच आहे त्या ठिकाणी काहीतरी घेण्यासाठी म्हणून बाहेर पडलो. बाहेर पडल्या पडल्या माझ्याच कार्यालयामध्ये काम करणारी जी मुलगी अमिरा चौगले जिचं नाव आहे, ती मला दिसली समोरच आणि तिने मला विचारलं की सर तुमचा फोन लागत नाही, मला थोडंसं काम आहे माझं, माझं के वाय सी लाडकी बहीण योजनेचं किंवा काय तिचं होतं गॅजेटचं वगैरे काम होतं थोडंसं, असं तिने मला सांगितलं. तर ते मला करायचं आहे, के वाय सीचं काम आहे माझं, करायचं आहे, तर करून द्याल काय? मी म्हटलं मी आता जस्ट बंद केलं आहे. आता ती माझा स्टाफ असतो होती, माझ्यासोबत तिने दीड वर्ष जवळपास काम केलं आहे, मला खूप चांगल्या प्रकारे ओळखते, त्याच्यामुळे मी नकार देणं पण मला ते योग्य नाही वाटलं. मी पुन्हा एकदा शटर उघडलं आणि ती म्हटली, आतमध्ये आली ती, माझं स्वेटर थोडं लूज आहे, ते बांधलेलं पण आहे वरती. तर मी आतमध्ये आलो तर शटर ते खाली पडलं. मी थोडंसं त्याला अर्धं केलं होतं, लावलं होतं, अर्धं लावलं होतं, ते तसं सटकून परत खाली पडलं. ती समोर बसली होती, मी माझ्या टेबलवर बसलो होतो. तिला म्हटलं कागद काय आणलेस का, शटर पडलं आहे. पण मुलगी माझ्यासोबत दीड वर्ष काम करत होती, माझ्यावरती विश्वास तसा त्या माझा स्टाफ पण इथे आहे, माझ्यासोबत या मुली पण काम करतात, सगळ्या रविवारच्या पण असतात, त्याच्यामुळे त्याच्यामुळे तिच्या मनात असं वावगं काही आलं नाही आणि येणार येईल असं मलाही वाटलं नव्हतं. पण मी मला तिला म्हटलं दोन मिनिटं थांब, तू कागद आणलेस का? ती म्हणाली सर काय आणले फक्त मला माहिती द्या. मी म्हटलं अरे तू कागद आणलेस तर मी करून दिलं असतं. तसंच मी पुन्हा म्हटलं थोडं थांब दोन मिनटं, मी आलो. मग मी मागे पडलो, बाथरूममध्ये जाण्यासाठी मी म्हणून बाहेर गेलो. बाहेर जाताना माझ्या बघितलं मी बाथरूमला पाणी नव्हतं, तर मग मग नेहमीप्रमाणे थोडं एक साईडला मी जाऊन बाथरूमला गेलो. ते गेल्यानंतर मला माझ्या मिसेसचा फोन आला. ती मला विचारलं सिलेंडर मिळाला का? मी म्हटलं नाही, सिलेंडर मिळत नाही. मग तू येतेस का असं तिला मी विचारलं. ती म्हणते था नाही, थोडा वेळ लागेल अजून. बरं ठीक आहे. मग मी तसंच शटर खाली पडलं होतं मला माहिती होतं, शटरला बाहेरून उघडायला काही नाही चान्स, आतून सॉरी आतून उघडायला चान्स नाही आहे, तसं ते थोडं जड पण आहे. मी तसंच तिथून पाठीमागून पुढे आलो आणि ते शटर वरती गेलं. ते शटर वरती गेल्यानंतर तिथे हा जो माझ्यावरती मा पहिले बोलला तो, आता बोलला कसे कर, तो व्यक्ती मला तिथे आला आणि तो म्हटला तू काय करतोयस? मी म्हटलं नाही, बोला कसं काय, म्हटलं आज अचानक माझ्याकडे कसे काय? तर नाही, तू इकडून कुठून आलास? मी म्हटलं त्याला इकडून कुठून आलास मला काही कळलं नाही. तर तो नाही, तू इकडून कुठून आलास, तू मंदिराकड मंदिरात तर गेला नव्हतास, मग तू मंदिराकडून आला. अरे नाही म्हटलं, बाथरूम माझा बंद होता म्हणून मी टॉयलेटला म्हणून तिकडे गेलो होतो आणि तिकडून मी पुढं आलो, शटर उघडलं. नाही तुझे काय धंदे झाले, तू कुठली पोरगी घेऊन घेतलास, असं त्यांनी मला विचारलं. मी म्हटलं अरे असं काय बोलतेस तू, म्हटलं आपण तू मित्र आहेस आपण आणि तू अशा प्रकारे बोलतेस मला. नाही नाही, तुझी मी तुझ्यावरती वॉच ठेवून आहे, तुला बघतो, तुझं मी वाटोळच लावतो, एक वर्ष मी तुला एक वर्ष मी तुला बघतोय. मी म्हटलं असं काय, म्हटलं हे काय फालतूगिरी म्हटलं तुझी, प्रत्येक वेळा तुझं काय चाललंय म्हटलं, प्रत्येक वेळा तू माझ्याकडे असंच बोलशील हे मला योग्य नाही वाटणार. आणि गेल्या टायमाला पण तू अशा प्रकारे मला त्रास दिला होतास, मी ते गोष्टी म्हटलं सोडल्या होत्या आणि मित्रत्वाच्या नात्याने तुझ्याशी बोलतोय, तरी देखील तो माणूस ऐकायला तयार नाही आणि डायरेक्ट माणूस आतमध्ये घुसला. ती मुलगी घाबरली, ती बिचारी एक साईडला आली, इकडे धावत आली, असा काय हा करतो माणूस म्हणून. ती आल्यानंतर ती म्हटलं तिला तिकडं ते शोधायला गेले परत, पाठी कोण गेली कोण गेली म्हणून अजून कोण होतं यांच्यासोबत, तो पाठी बघून गेला, विचारला तिकडे आहे का मुलगी, बघा बघा. म्हणजे ती मुलगी आम्ही बाहेर होतो, ती मुलगी आतमध्ये होती, शटर उघडलं होतं. असं नाही की कुठलं फालतू गोष्टीमध्ये बघितलंय, आम्ही व्यवस्थित आहे. ताप असल्यामुळे तिच्या मनात वाईट काही नाही आणि माझ्या मनात पण काही आलं नाही. आणि ती मुलगी साधारण तिथे जाऊन उभी होती बाजूला. मी तिला विचारते, भाई तुम्ही असं का करताय, काही पण तुम्ही आमच्यावर आरोप का करताय, तुम्ही इज्जतीत बोला, सरळ बोला. तर तो म्हणाला ना तू शहाणपणा करू नकोस, तुझ्या नवऱ्याला बोलव, तुझ्या हे कारण मला तो आई बहिणीला शिव्या द्यायला लागला.
धनगर समाजाचा समावेश एस टी आरक्षणाअंतर्गत करण्यात यावा यासाठी महाराष्ट्रातील पंढरपूर, लातूर, नेवासा या ठिकाणी उपोषण आणि आंदोलन चालू आहे. या आंदोलन उपोषणाला पाठिंबा देत दापोली विधानसभेचे आमदार योगेशदादा कदम यांनी लेखी निवेदनाद्वारे एस टी प्रवर्गातून आरक्षण मिळावं यासाठी विनंती केली. खरे तर गेल्या सत्तर वर्षापासून संविधानिक हक्कापासून धनगर समाज हा वंचित राहिलाय. महाराष्ट्रातील एकोणीसशे छप्पनच्या ए सी एस टी अनुसूचित जाती जमातीच्या यादीत अनुक्रमांक छत्तीस वर धनगर असा उल्लेख असल्याने हा समाज आरक्षणापासून वंचित आहे. पिढ्यानपिढ्या मेंढपाळाचा व्यवसाय करणारा हा समाज आहे. पशुपालकातून त्यांना एस टी प्रवर्गातून आरक्षण मिळावं अशी विनंती आमदार योगेशदादा कदम यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे एका लेखी निवेदनाद्वारे केली आहे.
जगबुडी पुलाच्या बांधकामावरून आक्रमक झालेल्या मनसैनिकांनी राष्ट्रीय महामार्ग विभागाच्या अधिकाऱ्यांना चक्क पुलालाच बांधलं होतं. या प्रकरणी मनसैनिकांच्यावर शासकीय कामात अडथळे केल्याप्रकरणी खेड पोलीस स्थानकात गुन्हा दाखल करण्यात आला होता. यामुळे मनसे नेते वैभवजी खेडेकर यांना तीन महिन्याची जेलवारी देखील सोसावी लागली होती. जनतेच्या प्रश्नासाठी आक्रमक होत लढत असताना मनसे नेते आणि मनसैनिकांनी जेल यातना भोगल्या होत्या. भादवी कलम तीनशे त्रेपन्नच्या गुन्ह्यातून माननीय खेड सत्र न्यायालयानं आज सोमवार दिनांक तेवीस सप्टेंबर रोजी त्यांची निर्दोष मुक्तता केल्याची माहिती वैभवजी खेडेकर यांनी दिली आहे. यावेळी त्यांनी माननीय न्यायालयाचे आभार व्यक्त केले. मागील काही दिवस पावसानं विश्रांती घेतली होती. तुर्तास तरी पावसाळा संपला असं वातावरण होतं. मात्र अलीकडे दोन तीन दिवस पाऊस पडू लागला आहे. त्यामुळे शेतकरी राजा मात्र चिंतेत सापडलाय. काही दिवसातच भात कापणीचं काम सुरू होतं आणि नेमकं याच दिवसात पावसानं मुसळधार कोसळण्यास सुरुवात केली असल्यामुळे शेतकरी चिंतेत आहे. कुठेतरी हातातोंडाशी आलेला घास पावसामुळे दूर जातोय की काय अशा चिंतेत शेतकरी राजा आहे. ढगांच्या गडगडाटासह पाऊस कोसळत असल्याने काहीसं भीतीदायक वातावरण सध्या निर्माण आहे. आणि आता सर्वांनाच उत्सुकता लागलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात मोठी माहिती समोर आली. या योजनेचा तिसऱ्या हप्त्याचं वितरण येत्या एकोणतीस सप्टेंबर रोजी होणार आहे. याबाबतची अधिकृत माहिती महिला आणि बालविकास कल्याण विभागाच्या मंत्री आदितीताई तटकरे यांनी दिली. या निर्णयानंतर आता लाडकी बहीण योजनेच्या पात्र महिलांना प्रतिमहा पंधराशे रुपये हिशोबाने पैसे मिळणार आहेत. सरकारच्या या निर्णयाबाबत मंत्री आदिती तटकरे यांनी सविस्तर माहिती दिली. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा तिसरा कार्यक्रम एकोणतीस सप्टेंबर रोजी रायगड येथे होणार आहे. हा तिसरा राज्यस्तरीय कार्यक्रम आहे. या कार्यक्रमात सप्टेंबरपर्यंत आलेल्या अर्जाचा लाभ वितरित करण्यात येईल. अर्जात त्रुटी राहिल्यामुळे अनेक महिलांना अद्याप या योजनेचा लाभ मिळाला नाही. त्यामुळे या तिसऱ्या हप्त्यात अशा महिलांना लाभ दिला जाणार आहे. या तिसऱ्या हप्त्यात एकूण दोन कोटी महिलांना लाभ दिला जाईल अशी माहिती आदितीताईंनी दिली आहे. शनिवारी चिपळूणच्या दौऱ्यावर आलेले राष्ट्रवादीचे अजितदादा पवार यांची विक्रांत जाधव यांनी भेट घेऊन त्यांचा सत्कार केला आणि खळबळ उडाली. यावर भास्करराव जाधव यांनी आता प्रतिक्रिया दिली आहे. एकोणीसशे बावन्न साली पहिल्यांदा कोल्हापूरचे खासदार झालेले रत्नाप्पा अण्णा कुंभार यांनी एकोणीसशे पंच्याण्णव साली पहिल्यांदा आमदार झाल्यानंतर कोल्हापूरला गेल्यावर माझा सत्कार केला. त्यावेळी त्यांनी आपल्याकडे येणाऱ्या पाहुण्यांचा सत्कार करायची परंपरा आणि विचार मला सांगितले तेच माझ्या मनावर आजही कोरले गेले. हेच विचार माझ्या कुटुंबियांच्या मनावर देखील कोरले गेले असल्यामुळे ते जपण्याचा आम्ही नेहमी प्रयत्न करतो. त्यामुळेच ही भेट झाली असल्याचं म्हणत त्यांनी या चर्चेला पूर्णविराम दिलाय.
घटना समितीच्या मसुद्यावर ज्यांची सही होती असे रत्नाप्पा अण्णा कुंभार यांनी माझा कोल्हापुरात सत्कार केला. मी म्हटलं, अण्णा तुमच्यासारख्या वय वर्ष पंच्याऐंशी वर्षाच्या माणसाने माझा सत्कार का करावा? तेव्हा त्यांनी मला सांगितलं की विधानसभेमध्ये मी तुम्हाला बघतोय, कारण तेही आमदार त्यावेळेला होते. मी माझ्या या जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये कुठल्याही पक्षाचा नेता आला तर मी त्याला शाल देतो, श्रीफळ देतो आणि त्याला पुष्पहार देऊन त्याचं स्वागत करतो. मी सामान्य माणूस होतो, मी नेता नव्हतो, पण माझं कौतुक त्यांना होतं. काही विचार हे मनावर कोरले जातात, काही उच्च परंपरा उच्च प्रथा ह्या जपायच्या असतात, जोपासायच्या असतात. त्या दिवसापासून माझ्या मतदारसंघामध्ये माझा विरोधी पक्षाचा नेता जरी आला, म्हणजे देवेंद्र फडणवीस माझ्या मतदारसंघात आले, मी त्यांना शाल श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार केला. बावनकुळे आले, त्यांचा केला. उद्धव साहेबांपासून मी दूर होतो. दोन हजार एकोणीस साली ते गुहागरला गीतेंच्या प्रचाराला आले, मी शाल श्रीफळ पाठवून त्यांचा सत्कार केला. जो जो म्हणून माझ्या मतदारसंघात किंवा तालुक्यात येतो त्याचा सत्कार करणं ही मी एक प्रथा ठेवलेली आहे.
महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली. राज ठाकरे आज मुख्यमंत्र्यांच्या वर्षा निवासस्थानी पोहोचले. निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर या बैठकीला महत्त्व प्राप्त झालंय. बैठकीत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि राज ठाकरे यांच्यात जवळपास तीस मिनिटांची चर्चा झाल्याचं वृत्त आहे. लोकसभा निवडणुकीवेळी राज ठाकरेंनी महायुतीला पाठिंबा दिला होता. त्याप्रमाणे विधानसभेसाठी देखील राज ठाकरेंचं महायुतीशी सूत जुळणार का, अशा विविध चर्चांना सध्या उधाण आलंय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्यात नेमकी काय चर्चा झाली याची माहिती समोर येऊ शकली नाही. पण या भेटीनंतर राज ठाकरे आपल्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांची भेट घेणार आहेत. सुमारे तीस मिनिटं चाललेल्या या बैठकीत मुख्यमंत्री शिंदे यांच्याशी जी काही चर्चा झाली ती आता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांपर्यंत पोहोचणार आहे. दरम्यान राज ठाकरे यांनी विधानसभा निवडणुकीत एकला चलो रे भूमिका घेतली. मनसे पक्ष कोणासोबत युती करणार नाही असंही राज ठाकरेंनी स्पष्ट केलं होतं. पण निवडणुकीपूर्वी शिंदे यांच्याशी झालेली ही भेट आता चर्चेचा विषय ठरतोय.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात राज्यात महायुती सरकार स्थापन झाल्यानंतर सुरुवातीला शिवसेनेच्या नऊ आमदारांना मंत्रिपदाची संधी मिळाली. त्यामध्ये आमदार भरत गोगावले यांचं मंत्रिपद थोडक्यात हुकलं. मात्र मंत्रिमंडळ विस्तारात त्यांना मंत्री करण्याचं आश्वासन देण्यात आलं होतं. पण महायुतीत अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसची एंट्री झाल्याने शिवसेनेच्या आमदारांना वेटिंगवरच राहावं लागलं. त्यानंतर तिसरा मंत्रिमंडळ विस्तार झालाच नाही. त्यामुळे मंत्रिपदाच्या शर्यतीत असलेल्या शिंदे गटाच्या नेत्यांना महामंडळ देऊन त्यांचं समाधान करण्यात आलंय. महामंडळासह राज्यमंत्रीपदाचा दर्जा देऊन शिवसेना आमदारांना खुश करण्यात आलंय. त्यामध्ये भरत गोगावले यांना एस टी महामंडळाचं अध्यक्षपद देण्यात आलं असून त्यांनी आज आपला पदभार स्वीकारला. रायगड जिल्ह्यातील महाड मतदारसंघाचे शिवसेना आमदार आणि शिवसेनेतील वरिष्ठ नेते असल्याने भरत गोगावलेंची मंत्रिपदी वर्णी लागणार असल्याची चर्चा सातत्यानं होत होती. मात्र मंत्रिमंडळ विस्तार रखडला तो निवडणुकांपर्यंत. त्यामुळे भरत गोगावले यांच्याही गळ्यात आता महामंडळ अध्यक्षपदाची माळ पडली. महामंडळाचं अध्यक्षपद स्वीकारावं की नाही यावरही त्यांच्याकडून चालढकलपणा सुरू होता. मात्र मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या समवेत चर्चा केल्यानंतर अखेर आज आमदार भरत गोगावले यांनी महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या अध्यक्षपदाचा पदभार स्वीकारलाय. यावेळी महामंडळाच्या अधिकाऱ्यांनी त्यांचं स्वागत आणि अभिनंदन केलं. दररोज सत्तर हजार वाहनांची ये-जा शक्य असलेला नवा तीन पदरी मानखुर्द वाशी खाडी पूल एका बाजूनं तयार झालाय. पुढील महिन्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या पुलाचं उद्घाटन होण्याची शक्यता आहे. ठाणे खाडीवरील हा तिसरा पूल सरासरी नऊशे मीटर लांबीचा आहे. यामुळे सध्याच्या शीव पनवेल मार्गावरील गर्दी कमी होण्यास मदत होईल. अटल सेतू सुरू झाल्यापासून या खाडी पुलावरील वाहनांचं प्रमाण थोडं कमी झालंय. मात्र अटल सेतूचा पथकर भरमसाठ असल्याने तसेच तो प्रामुख्याने दक्षिण मुंबईकरांसाठी योग्य असल्याने मध्य मुंबई, पूर्व मुंबई, नवी मुंबई गाठणारे शीव पनवेल मार्गावरील पुलाचा वापर करतात. यामुळे या पुलावर वाहनांची प्रचंड गर्दी असते. अनेकदा कोंडी होते. ही कोंडी फोडण्यासाठी महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळानं त्या शेजारीच नवा पूल उभा केलाय. मुंबईसह संपूर्ण कोकणात the great Maratha Keshavrao Bhosale अशी एक वेगळी ओळख असणारे केशवराव भोसले यांचं सोमवारी मुंबई येथे दुःखद निधन झालं. मंगळवारी सकाळी त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात येणार असून सकाळी अकरा वाजता मुंबईतील राहत्या घरातून त्यांची अंत्ययात्रा निघणार आहे. केशवराव भोसले यांच्या जाण्यानं खेड तालुक्यातील मराठा समाजाचं आणि तालुकावासियांचं कधीही न भरून येणारं नुकसान झालंय. खेड तालुक्यातील खोपी हे त्यांचं मूळ गाव असून तालुकावासियांमध्ये भाई म्हणून ते परिचित होते. शिवसेना नेते रामदासभाई कदम यांच्यासमोर निवडणूक लढवणारे केशवराव भोसले होते.
सुरुवातीपासूनच काँग्रेसचे कट्टर आणि निष्ठावंत कार्यकर्ते म्हणून त्यांची वेगळी ओळख होती. सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात आपला वेगळा ठसा उमटवणाऱ्या केशवरावांच्या अकाली एक्झिटमुळे सर्वत्र हळहळ व्यक्त करण्यात येते. खेड भरणे मार्गावरील कृषी कार्यालयाजवळ असणाऱ्या होंडा शोरूम समोर खेडवरून भरण्याच्या दिशेनं येणाऱ्या स्कूटी स्वाराचा अचानक आलेल्या गुरांमुळे अपघात झाला. सोमवारी सकाळी साडेदहा वाजण्याच्या सुमारास हा अपघात घडला असून या अपघातात सुकिवली येथील सत्तर वर्षीय कृष्णा चव्हाण जखमी झाले. या अपघाताची माहिती मिळताच श्री जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थान नाणीजधाम यांच्या रुग्णवाहिकेने तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि जखमी चव्हाण यांना महामार्गावरील रॉयल हॉस्पिटल येथे उपचारासाठी दाखल केलं. याचबरोबर वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी दीप वाहिनी.